देशातील बांधकाम अभियंत्याच्या बुद्धिमत्तेचा सर्वोत्कृष्ट नमुना म्हणजे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग. इतका भयानक पद्धतीनं या महामार्गाची रचना करण्यात आली आहे की कुठल्याच गोष्टीचा ताळमेळ बसत नाही. पावसाचं पाणी महामार्गावर साचू नये यासाठी बांधकाम करताना तसा विचारपूर्वक आराखडा तयार करणं गरजेचं होतं, पण तो विचार केलेला नसल्यामुळं बहुतांश महामार्गावर पाण्याचं तळ साचू लागलंय. 2 महिन्यांपूर्वी एकानं महाराष्ट्रातील संगमेश्वरच्या शास्त्री पुलावर जेसीबीच्या मदतीनं महामार्गाचा दुभाजक फोडून पाण्याचा निचरा कसा केला जातो याचा नमुना सगळ्यांसमोर आणला होता. आता गोव्यातील पेडणे तालुक्यामधील तांबोसे भागातील एका जागरूक नागरिकानं सेम टू सेम असाच नमुना समोर आणलाय. जेसीबीनं तांबोसे भागातील उड्डाण पुलावर पावसाचं पाणी साचू लागल्यानं चालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. महामार्ग नेमका कुठे आहे हे शोधत चाचपडत वाहनं चालवावी लागत आहे. त्यामुळं जेसीबी आणून पावसाच्या पाण्याला वाट मोकळी करून देण्यात येत आहे. आश्चर्य म्हणजे हे पाणी अंतर्गत कच्च्या रस्त्यावर पसरल्यानं बाजूच्या गौंडीवाड्यावर राहणाऱ्या लोकांची चांगलीच पंचायत झाली आहे. चिखलाच्या पाण्यातून वाट काढत घरापर्यंत त्यांना जावं लागतंय. या प्रकारावर ताबडतोब तोडगा काढून सरकारनं इथल्या रहिवाशांची सुटका करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे.
हे आता सरकारी यंत्रणा येयल्या ही भर पावसान गटार सोडोवपाक, उदक सोडोवपाक येयला हायवेचेर. हे उदक सोडयता हायवेचेर सगळे चिखल जो आसा तो आमच्या गवंडीवाडा रस्त्यार वयता, जेणे करून आमकां चिखलांतल्यान येवचें पडटा, गाडये घेवन चिखलांतल्यान येवचें पडटा, चलत चिखलांतल्यान येवचें पडटा. इस्कोलाची भुरगीं आसा, कामाक वचपी लोक आसा, आनी बँकेक वचपी आसता, पंचायतीक वचपी आसता. ते सर्वीस रोड आमकां करून दिल्लो ना, चिखलांतल्यान ह्या सर्वीस रोडांतल्यान आमकां येवचें पडटा. हे भर पावसान जे येयल्या ते चिखल करपाक सगळो हे पयल्या व्हिडियोन हांवें दाखयला सगळें उदक कशें वयता आमच्या रस्त्यार आनी कसो चिखल जाला तो. हे हांव मागता PWD खात्या कडेन आनी सरकारी यंत्रणे कडेन ह्या उदकाक कितें तरी पर्याय करपाचो, जेणे करून आमकां आमच्या लोकांक त्रास जावपाचो न्हू. कोण सीक पडलो, आजारी पडलो जाल्यार आमकां गाडी येवपाक मार्ग ना. ह्या चिखलांतल्यान ताका तसोच सीक मनशाक बारीक गाडयेन वयर हाडचो पडटा, वयर गाडी रावता रस्त्यार मेन रोडाचेर. तरी आमची सोय करपाची कितें तरी सरकारान आनी PWD खात्यान इतलेंच मागता तेंचे कडेन.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.